नमस्कार, मी संजय सहदेव घोरपडे, जिल्हा पंचेचाळीस जिल्हा वर्ण जिल्हा परिषद गट यामधून उमेदवारी अ, लढवत आहे. मी समाजकारणातून राजकारण असं माझं ब्रीद आहे. मी या विभागातील सर्व नागरिकांच्या आग्रहास्तव मी उमेदवारी स्वीकारली आहे. मी अ, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ताकदीनं उमेदवारी मागितलेली होती, परंतु मला नाकारलं गेलं. परंतु आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी उमेदवारी स्वीकारली, नागरिक अ, लोकांची उमेदवारी स्वीकारली आणि उभा राहिलो आहे. उद्या निवडणुकीचा अ, प्रचाराचा शुभारंभ या खोजेवाडी गावातून चालत मी या देशभक्त एक माजी सैनिक यांचा मुलगा असल्यामुळं मी खोजेवाडीतून अपशिंगे परत चालत जाऊन तिथं त्या अ, स्मारकाला अभिवादन करून मी या अंगापूर गावातील श्री गणेशाचे दर्शन घेऊन आपल्या सर्वांचे आराध्य दैवत काळभैरवनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन या प्रचाराचा उद्या सकाळी नऊ वाजता शुभारंभ करणार आहे. तरी जे आमच्यावर प्रेम करणारे आहेत, जे सच्च्या कार्यकर्त्यावर प्रेम करणारे आहेत, त्यांनी सर्वांनी उद्या उपस्थित राहावे ही विनंती.